रेल्वे ग्रुप डी भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. वेळोवेळी तुम्हाला एक्झामचे अपडेट, त्याचबरोबर रेल्वे ग्रुप डीचे अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा. काय आहे अपडेट ते संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये. ग्रुप डीसाठी अर्ज भरलेला असेल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. RRB द्वारे एक नोटीस जाहीर केलेला आहे, त्यामध्ये कोणत्या झोनमध्ये किती फॉर्म आलेले आहेत हे सर्व डिटेल्स इथं दिलेले आहेत. महाराष्ट्रातील मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांनी मुंबई येथे अर्ज केलेला आहे, RRB Mumbai येथे अर्ज केलेला आहे, ते आपण पाहूया. इतर ठिकाणीही तुम्ही अर्ज केलेला असेल तर ते डिटेल्स सुद्धा तुम्हाला इथं दिलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं इथं हायलाईट केलेलं आहे. सर्वात आधी आपण टोटल जे अर्ज आलेले आहेत ती 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. ठीक आहे, इथं टोटल दिलेले आहेत. इथं ओपनचे अर्ज किती आहेत, त्याचबरोबर OBC अर्ज, SC STचे अर्ज, PWD candidate, ex servicemen या सर्वांचे डिटेल्स इथं दिलेले आहेत. तुम्ही जर इथं पाहिलं RRB Mumbai या ठिकाणी आहे. इथे ओपनसाठी तुम्ही इथं पाहिलं 2,27,780 अर्ज आलेले आहेत. SC कॅन्डिडेटसाठी जे आहे ते 4,37,024 अर्ज आलेले आहेत. STमध्ये 1,21,693 आणि OBCसाठी 6,82,590 एवढे अर्ज इथं आलेले आहेत. आणि EWS जे कॅन्डिडेट आहेत त्यांचे अर्ज आहेत ते 90,013 आणि टोटल जे आहे ते 15,59,100 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि यामध्ये वॅकन्सीसुद्धा आपण पाहणार आहोत. वॅकन्सी जी किती आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 3,081 अर्ज आलेले आहेत आणि PWD जी कॅन्डिडेट आहेत त्यांचे 20,978 एवढे अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, याची वॅकन्सी जी आहे ते टोटल आपण आपल्या व्हिडिओवर याआधी व्हिडिओ बनवलेला आहे, तिथे तो संपूर्ण वॅकन्सी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही त्या वॅकन्सीनुसार तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की एका पदासाठी किती अर्ज आहेत आणि त्यासाठी तुम्हाला स्टडी किती करायचं आहे. आता RRBचा स्टडी करायचं म्हणलं की तुम्हाला माहिती आहे की 20 मार्काचं जे आहे ते सायन्स आहे. आता या सायन्सची तयारी करण्यासाठी मराठीमध्ये जास्त बुक्स नाहीत, त्यासाठी आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओज बनवलेले आहेत. सायन्सची जी सिरीज चालू केलेली आहे रेल्वे ग्रुप डीसाठी, ती सायन्सची सिरीज पहा. त्यामधील तुम्ही क्वेश्चन्स लिहून घेतले किंवा तुम्ही त्याची PDF घेतली तर तुम्हाला 100% एक्झाममध्ये त्यामधील क्वेश्चन्स येणारच आहेत. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. वेळोवेळी जे मी व्हिडिओज अपलोड करतोय ते पहा. त्याचबरोबर तुम्हाला त्याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्हाला सर्वच्या सर्व PDF जे काही क्वेश्चन्स आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत ते तुम्हाला मिळणार आहे.